कोरोनाच्या काळामध्ये असं म्हणू की आपण बेसिक बेसिक घेत होतो आणि त्या काळामध्ये त्यांना अजून चांगल्या पद्धतीने त्यांच्या एकदम जवळचं असं काय वाटावं. मग तेव्हा जेव्हा मी ब्रेन ट्रेनचं अबॅकस सुरू केलं आणि ते म्हणजे माझ्याजवळ टूल नव्हतं, तेव्हा फिंगरिंग आणि मण्यांच्या साह्याने पुठ्ठ्यावर आम्ही ते टूल तयार केलं आणि प्रत्येक मुलाने ते टूल तयार केलं आणि त्या पद्धतीने आम्ही ते उदाहरणं सोडवत होतो.
बर, अरे वा.
त्याच्यामुळे त्या मुलांना असं वाटलं की अरे हे तर काही अवघड नाही आणि गणित पण अवघड नाहीये आणि फिंगरिंगवर पूर्ण 100 पर्यंतचे तुम्ही सोल्युशन करू शकता, पाढे करू शकता.
बरोबर आहे.
हे त्यांना कळाल्यानंतर त्यांचा गणिताविषयीचा इंटरेस्ट वाढत गेला. आता मला नाही वाटत की माझ्या शाळेमध्ये किंवा कोणाच्याही शाळेमध्ये जिथे हा क्लास चालू आहे की गणित असा विषय अवघड वाटत असेल.
नक्कीच.
आणि त्याचबरोबर त्यांचा कॉन्फिडन्स पण वाढला की गणित विषयाची भीती वाटत नाही. आणि प्रत्येक शनिवारी आनंददायी शिक्षणामध्ये मुलं स्वतःच ग्रुप करून आणि ह्या ऍक्टिव्हिटीज करतात.
अरे वा, नक्कीच. मला वाटतं ग्रामीण भागावरती इतक्या पातळीवरती जाऊन मनापासून काम करणं हे फार थोड्या शिक्षकांना जमतं आणि तुम्ही ते साधलेलं आहे.
हो,
हेतू हाच असतो की आपला विद्यार्थी सगळीकडे चमकावा आणि त्याची जी एक काय म्हणतो एक सर्वांगीण त्याचा विकास व्हावा, गणिताची भीती नाहीशी व्हावी आणि खूप छान तुम्ही काम करत आहात सुरेखाताई.
चमकाव.
मला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे ते म्हणजे की अबॅकसचं शिक्षण घेत असताना ग्रामीण भागात तसं पाहिलं तर पालकांना बऱ्याच गोष्टी विद्यार्थ्यांच्या तसा काहीच गंध नसतो किंवा कशी मुलं शिकतायत, काय चाललंय याकडे फार लक्ष असतं असंही नाहीये.
हो. हो.
पण मग पालकांचा प्रतिसाद किंवा पालक येऊन आपल्याशी काही बोलले असं कधी काही झालंय?
नाही, तिथे ग्रामीण भागामध्ये इथे सर्वस्व हा शिक्षकच असतो.
बरोबर.
शिक्षकांनी घेतलेले निर्णय हे त्यांचे ते योग्य मानतात.
बर.
तुम्ही जे शिकवाल, तुम्ही जे सांगाल ते ते मान्य करत असतात. त्यामुळे त्यांचा इतका विश्वास आहे, तर म्हणून मला पण नेहमी वाटत असतं की त्यांना अधिकाधिक चांगलं काय आपल्याला देता यावं. तर मग पालकांना बोलून फक्त ती काय कन्सेप्ट आहे ती सांगितली होती मी.
बर.
आणि त्यानुसार आता बघा, मोबाईल त्यांच्याकडे अवेलेबल नव्हते, पण आम्ही 4 शिक्षक आहोत. 4 शिक्षकांचे मोबाईल आम्ही अवेलेबल केले आणि ते ऑफलाईन ऑनलाईन अशा पद्धतीने सोडवत होतो.
बर.
काही शीटवर सोडवत होतो आणि ऑनलाईनसाठी आम्हाला टेकडीवर जाऊन टेस्ट सोडवाव्या लागत होत्या, कारण गावामध्ये रेंज नाहीये आणि मग उंचवट्याच्या ठिकाणी जाऊन आम्ही त्या टेस्ट सोडवतो आणि मुलंही आवडीने सोडवतात.
बर. अरे वा. बर.
आणि त्याच्यामध्ये असं की आपण म्हणतो खूप हुशार मुलगा असेल गणितामध्ये तोच टेस्ट किंवा अबॅकस सोडू शकतो असं बिलकुल नाहीये. माझ्या वर्गामध्ये असा मुलगा होता की त्याला गणिताचा इंटरेस्टच नव्हता.
बर.
आपण खूप शिकवत होतो, तो 100 पर्यंत 1 to 100 म्हणणार एवढंच. पण जेव्हा त्याला हे प्लस मायनस फिंगरिंगवर करायला जमायला लागलं तर तो इतक्या वेळा त्याने टेस्ट सोडवल्या होत्या की माझ्या कल्पनेच्या बाहेर होत्या. त्याला जितकंही जमत होतं पण त्याचा गणिताविषयीचा इंटरेस्ट अतिशय वाढलेला होता.
बरोबर. त्याचा दृष्टिकोन बदलला होता.
त्याचा दृष्टिकोन बदलला आणि मॅथ बद्दलची म्हणजे गणिताविषयीची भीती दूर झाली. आणि नुसतं गणितच नाही तर त्यांना ते हळूहळू जमायला लागलं, त्यामुळे त्यांना बाकीच्या विषयांमध्ये सुद्धा इंटरेस्ट. आम्ही नवीन काय करतोय कोणी पण अधिकारी किंवा पर्यवेक्षक यंत्रणा आली की ते सांगण्याचा प्रयत्न करायचे, आम्हाला हे येतं, आणि त्याच्या थ्रू त्यांना मिळालेली बक्षिसं ते दाखवणार आणि करून दाखवत होते गणित वगैरे.
बर. बर.
आमच्या यंत्रणेमध्ये गट शिक्षण अधिकारी सूर्यवंशी साहेब आहेत, पगार साहेब आहेत, तसेच राजदादा आहेत, हे नेहमी आम्हाला, तसेच केंद्र प्रमुख मनोहर महाले सर आहेत, ते आम्हाला नेहमी मोटिवेट करत असतात.
हो. बर.
आणि अशी नाविन्यपूर्ण उपक्रमांमधून मुलांना जर आनंददायी शिक्षण आणि भविष्यवेधी शिक्षण मिळतंय तर हे नक्कीच खूप चांगली गोष्ट आहे. तसंच जिल्हा परिषदेमध्ये असं हे अबॅकसचं शिक्षण आपण म्हणत होतो की खूप उच्चभ्रू लोकांचं हे शिक्षण आहे, तर असं नाही, तर ग्रामीण भागातली मुलं सुद्धा हे शिकू शकतात.
बरोबर आहे.
फक्त त्यांना त्याची कन्सेप्ट कळाली पाहिजे आणि शिक्षकांनी सुद्धा त्यांना मनापासून असं दिलं पाहिजे.
कळायला पाहिजे. नक्की, नक्की. खूप छान तुमचा प्रवास आहे. मुळात ग्राउंड रूटवर काम करत असताना बऱ्याच अडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागतं आणि शिक्षकांना जसं तुम्ही म्हणालात की ग्रामीण भागात शिक्षकच हा सर्वस्व असतो आणि शिक्षक सांगतील ती पूर्व दिशा किंवा मुळात याच्यातनं हे पुन्हा एकदा नव्याने समजलं की आजही ग्रामीण भागात शिक्षकावर किती गोष्टी अवलंबून असतात आणि शिक्षकांना खरोखर त्याप्रमाणे आपलं कसं वर्तन ठेवलं पाहिजे.
हो. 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 वर्तन ठेवलं.
अगदी खरंय. मला खूप छान वाटलं सुरेखाताई आपल्याशी बोलून आणि खूप छान छान उपक्रम आपण घेत आहात आपल्या शाळेमध्ये अबॅकसच्या माध्यमातून.
हो.
आपण हर्सुलमध्येच राहता की कुठे राहता?
नाही, मी प्रॉपर हर्सुलमध्येच राहते आणि तिथून 7 किलोमीटरवर माझी शाळा आहे.
बर. बर.
पण हर्सुलमध्ये रेंज आहे आणि ते डोंगर दऱ्याच्या आपण माळीणगाव आपण ज्याचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याच प्रकारचे हे गाव आहे.
हो, हो, हो. बर.
पूर्ण डोंगरावर असं वसलेलं आहे. पण गाव अतिशय स्वच्छ, नीटनेटकं आणि खूप सुंदर गाव आहे.
बर.
आता जवळपास स्वच्छतेचं म्हणजे 100% काम तिथे झालेलं आहे.
क्या बात है.
नळ योजना वगैरे सर्व खूप सुंदर आहे.
बर.
तसंच आपल्या गव्हर्नमेंट थ्रू शाळा सुद्धा तिथे डेव्हलप होत आहेत.
नक्की, नक्की. खूप छान. म्हणजे एकंदरच सगळ्या पद्धतीनं आपण एक सर्वतोपरी काम करत आहात आणि खूप छान तुमचा हा प्रवास सुरू आहे.
हो.
केवळ आपण हे आपलं ज्ञान आपल्यापुरतंच मर्यादित ठेवलं नाही, आपल्या कुटुंबापुरतं मर्यादित ठेवलं नाही, तर आपल्या शाळेतला मुलगा प्रत्येक दृष्टीने कसा समृद्ध झाला पाहिजे किंवा ग्रामीण भागातल्या मुलांची जबाबदारी ही पूर्णपणे शिक्षकावरच असते आणि ही जबाबदारी आपण ओळखलीत आणि खरोखर त्यांना योग्य पद्धतीने आपण मार्गदर्शन करत आहात.
ते शिक्षण.
खूप छान वाटलं आपल्याशी बोलून आणि खरोखर आपण इथं आलात, हर्सुल सारख्या ठिकाणाहून आपण इथं आलात आणि इतका छान संवाद साधलात, त्याच्याबद्दल रेडिओ विश्वास आणि सगळ्या श्रोत्यांच्या वतीनं मी आपल्या मनापासून आभार मानते. मनपूर्वक धन्यवाद.
Thank you madam.